आपण बघत असलेले मंदिर हे शुक्राचार्यांचे मंदिर आहे. शिर्डीपासून बारा किलोमीटर अंतरावर असणारे हे मंदिर अतिशय फलदायी असे असणार आहे. तर ते कशासाठी? तर ज्या कुणांचे लग्न जमत नाही किंवा लग्नासंदर्भात काही अडचणी येत असतात किंवा कुंडलीतील आपला शुक्र ग्रह जर खराब असेल तर आपण शुक्राचार्यांच्या मंदिरात जाऊन अभिषेक केला तर आपल्याला ते अतिशय फलदायी ठरणार आहे. हे मंदिर त्यासाठीच प्रसिद्ध आहे. या मंदिरात पूजा करण्यासाठी आपल्याला आठ नंतर अभिषेक सुरू होत असतो आणि आठ नंतर अभिषेकाची सुविधा इथे केली जाते. एका वेळेस या मंदिरामध्ये पंचवीस ते तीस अभिषेक होत असतात आणि पाचशे ते हजारपर्यंत या अभिषेकाची देणगी फी आहे. त्याचप्रमाणे कुणाला विवाहाला मुहूर्त निघत नसेल तर विवाहासाठी सुद्धा कधी पण विवाह करण्याची सुविधा या मंदिरामध्ये दिलेली असते. त्यामुळे आपल्याला जर या मंदिराचा लाभ घ्यावयाचा असेल किंवा शुक्र या ग्रहाची पूजा करावयाची असेल तर एकदा नक्कीच या मंदिराची आपण भेट घ्यावी किंवा दर्शनाला नक्कीच यावे आणि आपण स्वतःच या सगळ्या गोष्टींचा अनुभव घ्यावा. या मंदिराचं वैशिष्ट्य म्हणजे खूप सुंदर, शांत अशा वातावरणात असलेलं हे मंदिर आहे. शिर्डीपासून अवघ्या बारा किलोमीटर अंतरावर असं हे कोपरगाव या तालुक्यामध्ये असणारं गोदावरी नदीकाठी वसलेलं हे शुक्राचार्यांचं मंदिर आहे आणि वर्षामध्ये अनेक लाखो भाविक या मंदिराच्या दर्शनासाठी येत असतात. त्याचप्रमाणे अभिषेक देखील करून घेत असतात. या मंदिराचा सभोवतालचा परिसर अतिशय नयनरम्य असा परिसर आहे आणि खूप छान असं हे मंदिर आपलं मन मोहून टाकणारं असं आहे आणि फलदायी देखील आहे. कोणत्याही ज्या लोकांची इच्छा आपल्या भौतिक जगतामध्ये पैसे कमवण्याची असो किंवा आपल्या भौतिक सुविधा आपल्याला मिळाव्यात म्हणून शुक्र हा ग्रह आपला बलवान असायला पाहिजे. त्यासाठी जर आपण या मंदिराची भेट घेऊन एकदा अभिषेक केल्यानंतर आपल्याला त्यासाठी त्याचे रिझल्ट बघायला मिळणार आहे. त्यामुळे नक्कीच सगळ्यांनी या मंदिराची भेट घ्यावी आणि अभिषेक करून घ्यावा. ज्या कुणाला लग्न जमत नाही अशांनासुद्धा हा व्हिडिओ फॉरवर्ड करावा, जेणेकरून त्यांची मदत देखील होईल आणि त्यांना अभिषेकासाठी या ठिकाणी येण्यास काहीही हरकत नाही. आणि जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ. श्री शुक्राचार्य महाराज की जय.